ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
अंमलबजावणीसाठी उपोषणास बसलेले सर्व व्यासपीठावरील सर्वच धनगर योद्धे, खरं तर ही एका माणसाची किंवा एका कुटुंबाची व्यथा नाही, तर ही महाराष्ट्रातल्या कोट्यावधी आपल्या बंधू भगिनींची, मातांची, गोरगरीब आपल्या मेंढपाळ बांधवांच्या या व्यथा आहेत. आणि ही काय आजची नाही, गेली अनेक वर्ष, म्हणजे देश स्वातंत्र्य होऊन, महाराष्ट्र स्वातंत्र्य होऊन किती वर्ष, तर तेव्हापासूनची ह्या व्यथा या समाजाच्या वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून, उपोषणाच्या माध्यमातून, मोर्चाच्या माध्यमातून वेळोवेळी सत्तेत असणाऱ्या सरकारला या समाजाने दाखवून दिलेलं आहे. परंतु आता या सरकारला काय आमच्या बांधवांचे काय मुर्दे बघायचे आहेत का, का त्यांचा जीव घ्यायचा आहे? हे उपोषण फक्त पंढरपूर येथे नाही, तर गेली अनेक वर्ष बारामतीमध्ये आमचे चंद्रकांत वाघमोरे बसले असतील, गणेश केसकर बसला होता, चौंडीमध्ये अनेक समाज बांधव बसले होते, कोल्हापूरमध्ये, बीड, जालना, अनेक ठिकाणी कुठेतरी उपोषणाला ज्यावेळेस समाज बसतो, आमचे आमचे समाज बांधव बसतात, एक दोन सरकारचे कोणतरी थातूर मातूर प्रतिनिधी येतात, काहीतरी कागद दाखवतात, कुठेतरी बैठका घ्यायच्या म्हणतात, चर्चा करून मग मुंबईला या, नागपूरला या, घरी या, म्हणजे यांच्या घरचं कुठेतरी कार्यक्रम असल्यासारखं निमंत्रण द्यायला येतात का? आज या उपोषणाच्या इथं आमच्या एका योगेश धरम नावाच्या प्रकृती बेश म्हणजे बेशुद्ध होऊन पडला तो, त्याला ऍडमिट केलेलं आहे आणि तरी देखील या सरकारला अजून देखील कसलाही घाम फुटायला तयार नाही. बांधवांनो, आता काय ही अशी उपोषणं नुसती वर्षानुवर्ष चालतच ठेवायची आहेत का आपल्याला? आणि याच्या माध्यमातून सरकारला देखील कुठेतरी थोडा तरी कळवळा समाजाचा दिसून येतोय का? मागं उपोषणं झाली, मुंबईला बैठका केल्या, नागपूर अधिवेशनावरती बैठकीला बोलवलं आणि हे उपोषण आणि हे आंदोलन काय आजची नाही. दोन हजार नऊ ला ज्यावेळेस बारामतीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आरक्षणाच्यासाठी मोर्चा निघाला होता, त्यावेळेस त्यावेळेस सत्तेत असलेल्या सरकारने बाळकृष्ण रेणके आयोग नेमला होता. हे वरती आणि माझ्यासोबत असताना बऱ्याच जणांना माहिती असेल बाळकृष्ण रेणके आयोग. आणि त्या रेणके आयोगामध्ये असं नमूद केलं होतं की भटकंती करणारा जो समाज आहे त्याला शेड्यूल ट्राईबच्या सवलती दिल्या पाहिजे, परंतु तो अहवाल जाणून बुजून सरकारने स्वीकारला नाही. आणि ही सर्व गोष्टी त्यावेळेस बारामतीमध्ये स्वतः बाळकृष्ण रेणकेंनी त्या ठिकाणी जे त्या आयोगाचे अध्यक्ष होते त्या बाळकृष्ण रेणकेंनी स्वतः ही गोष्ट त्या ठिकाणी सांगितली होती.
म्हणजे त्याच्यानंतर दोन हजार चौदाला पुन्हा याच पंढरपूर पासून बारामतीला पायी ज्यावेळेस दिंडी निघाली, बारामतीला त्यावेळेसचे प्रदेशाध्यक्ष कोण होते भाजपचे आपल्याला माहिती आहे. त्यांनी तिथून पहिल्या कॅबिनेटमध्ये हा विषय काढतो म्हणजे मार्गी लावतो. त्यानंतर त्यावेळेस सुद्धा या उपोषणकर्त्यांमधली काही लोकांनी सतरा अठरा आमचे समाज बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. काय झालं? सर्व समाज त्या ठिकाणी त्यांच्या भूल थापांना बळी पडला आणि भाजपचं सरकार सत्तेत आलं आणि सोयीनुसार पुन्हा फडणवीस सरकारने ते थातूर मातूर कारण सांगून पुन्हा समाजाच्या तोंडाला पानं पुसण्याचं आणि गाजर दाखवण्याचं काम केलं. हे किती वर्ष सहन करायचं? पिढ्यानपिढ्या बर्बाद झाल्या. आणि असंच जर का आपण शांततेने चालत राहिलो तर येणाऱ्या पिढ्या आपल्या बर्बाद होतील. कुठेतरी याची आक्रमकता दिसून आली पाहिजे. आज पंढरपूरच्या आजूबाजूच्या आपण तालुक्यात गावात बघितलं तर हजारो लाखोंनी समाज आहे. दाखवा ना तुम्ही ताकद. आज आम्ही देखील पुण्यावरून आलोय, अनेक लोक वेगवेगळ्या तालुक्यातून आलेले आहेत, वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेले. रोज इथं हा मंडप ना हा मैदान भरलं पाहिजे एवढी ताकद रोज तुम्ही आम्ही दाखवून दिली पाहिजे. आज उपोषण करताना आपला जीव दावायला लावलाय, हे काही त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, स्वतःच्या कुटुंबाच्या फायद्यासाठी नाही, तुमच्या येणाऱ्या भावी पिढीसाठी, तुमच्यासाठी हे आज लढतायत. आपल्याला त्या ठिकाणी उपोषणाला बसता येत नाही तर कमीत कमी त्यांना पाठिंबा तर देऊयात. हे तुम्हाला आम्हाला कर्तव्य आहे. रोज हजारोच्या संख्येने या ठिकाणी समाज दिसला पाहिजे, तर आणि तर या सरकारला घाम फुटणार आहे. नाहीतर तुम्ही आम्ही रोज येऊ, चर्चा करू, त्या ठिकाणी उपोषण करताना आपण थोडासा दिलासा देऊ, परंतु अशी उपोषणं अनेक होऊन गेलेली आहेत. अनेक उपोषणकर्त्यांना त्या ठिकाणी शारीरिक काय त्रास झालाय हे डॉक्टर शिवाजी देवकतेंना विचारा बारामती मधल्या की आज त्यांच्या दोन्ही किडन्या फेल. चंदू वाघमोडेला विचारा आज त्यांना काय त्रास होतोय, गणेशला विचारा आज काय त्रास होतोय. स्वतःची शरीराची आणि स्वतःच्या कुटुंबाची राख रांगोळी केली, अशी आज उपोषणकर्त्यांची अवस्था आहे. आणि हे काय लढतायत? हे काय एकट्यासाठी नाही तर महाराष्ट्रातल्या कोट्यवधी आपल्या बांधवांसाठी, भगिनींसाठी लढतायत. आणि तरी देखील आपण शांततेने घरात बसून टीव्ही पुढे फक्त नुसत्या बातम्यात बघत बसलो तर आपल्यासारखे शेंडा आपणच म्हणू. आज महाराष्ट्रामध्ये अडीच तीन कोटी समाज बांधव असून काय अवस्था आहे? आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी जे आरक्षण आपल्याला दिलं गेलेलं आहे त्यासाठी आपल्याला भांडावं लागतंय, उपोषणाला बसावं लागतंय. काल आपल्या एका समाज बांधवांनी विष पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. कोण आहे याला जबाबदार? हे जे बसलेले थातूर मातूर वरचं सरकार हे जबाबदार आहे ना. मग आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्यात, लोकसभेच्या निवडणुकीत काय झालं ते सोडून द्या, पण अजून आता आपण पुन्हा त्यांचे झेंडे सगळ्यांचे घेऊन फळायचेत का? हे जे सरकार आत्ताचं आणि ह्याच्या अगोदरचं काय, हे तुतारी मशाल बाकीचे जे काय असतील ते सगळेच, ही सगळे तीच आहेत. ज्यावेळेस ते सत्तेवर होते त्यावेळेस त्यांनी त्याचा कशा प्रकारे समाजाची फसवणूक केली तुम्हाला सर्वांना माहिती. आणि आता हे सत्तेवर आल्यावरती हे पण कशा प्रकारे दहा वर्ष फसवणूक करतायत.
का आपलं मतदान फुकट यांच्या मागे पळायला आणि यांच्या झेंडा घेऊन पळायला आणि यांना मतदान द्यायला का आपण मोकळे आहेत का इथं? जर का आपल्या समाजाचा आज गेले अनेक वर्ष प्रलंबित प्रश्न पडलाय, अनेक पुरावे दिले, कधी म्हणजे समिती नेमतो, कधी म्हणजे टीस संस्था नेमतो, कधी म्हणजे कोर्टामध्ये चालू आहे, कधी म्हणजे आम्ही ॲफिडेव्हिट दिले. अहो आम्ही बोंबलून सांगतोय कोर्टाला हा अधिकार नाहीये, हा अधिकार संसदेला आहे. आरक्षणाबाबतीत कोणताही निर्णय घेण्याचा अधिकार हा संसदेला असताना कोर्टाची थातूर मातूर कारण सांगून पंधरा वर्ष कोर्टात घालवली. त्याच्यानंतर कसल्या वेगवेगळ्या समित्या नेमल्या, त्याच्या अगोदर ते टीस कसली संस्था टायटा भीस त्याची करून टाकली सगळी. कुणाला माहिती आजपर्यंत टीस अहवालात काय दिले? तुमच्यापैकी कुणाला माहिती सांगा टीस अहवालामध्ये काय त्या ठिकाणी अहवालामध्ये नमूद केले? हे सगळे फक्त दिखावापणा करायचा, कुठेतरी संस्था समित्या स्थापन करून समाजाची फसवणूक करायची, समाजाची पिळवणूक करायची आणि पुन्हा एकदा निवडणुका या असल्या थातूर मातूर कारण सांगून निवडणुका आपल्या काढून घ्यायच्या आणि पुन्हा पाच वर्ष आपण वाट बघत बसायची. आता हीच वेळ यांना धडा शिकवायची. मी आज या सरकारला आवाहन करतो, काय तुम्हाला धमकी बिमकी काय समजायची ती समजा, यातल्या एका जरी उपोषणकर्त्याला कसली इजा झाली तर लक्षात घ्या, महाराष्ट्रात फिरू देणार नाही तुम्हाला, एवढा सांगतो. सरकारने याची गांभीर्याने दखल घ्या. आणि मी फक्त नुसता बोलत नाही तर बोलतो ते करून दाखवतो, एवढे याची नोंद घ्या. जर का या उपोषणकर्त्यांमधील एकाही माझ्या बांधवाला जर का काही त्रास झाला तर याद राखा, मग गाठ आमच्याशी. खूप सहन केलं, खूप शांततेने बोललो, खूप चर्चा केल्या, खूप मिटिंगा केल्या, खूप तुमच्या सोयीनुसार तुम्ही सांगितलं तिथं येऊन चर्चा केल्या. सगळीकडे आम्ही दोन पावलं मागे घेतली. त्या खंडाळ्यामध्ये ज्यावेळेस रास्ता रोको केला, रात्री तीन तीन वाजता आमचे समाज बांधव घरातून घुसून बाहेर काढले. काय त्यांची चूक? फक्त ते रस्त्यावरती उतरले होते म्हणून. तीनशे त्रेपन्न सारखे गंभीर गुन्हे दाखल केले. का तर न्याय हक्कासाठी रस्त्यावर उठलेले म्हणून आमच्या भगिनींवर गुन्हे दाखल केले तीनशे त्रेपन्न. करा ना, इथं गुन्हेगार आहेत ना सर्व महाराष्ट्रात फिरतायत, करा ना त्यांच्यावर गुन्हे दाखल. आमचा पोलीस प्रशासनाशी वैर नाही, कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याशी वैर नाही, पण हे सरकार जाणून बुजून पोलिसांना मध्ये घालायचा प्रयत्न करतात आणि आमच्या भोळ्या भाबड्या समाजावरती खोटे खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी त्यांना प्रेशराईज करतात. हे जाहीरपणे मी आज सांगतो, कारण जेवढे रस्ता रोको झाले, जेवढे आंदोलनं झाली त्या ठिकाणी या सरकारमध्ये तेवढा दम नाही पुढे यायचा, मग प्रशासनाला पुढे करायचं आणि आंदोलन मोडीत काढायची. यापुढे सरकारला आज या पंढरपूरच्या या पुण्यनगरीतून मी सांगतोय, जर का या निवडणुकीची आचारसंहिता लागायच्या आत आरक्षणाच्या अंमलबजावणीचे जर का जी आर नाही काढले तर येणाऱ्या पुढच्या काळात महाराष्ट्रात जे काय घडेल त्याला हे सर्वस्व सरकार जबाबदार असेल, एवढंच सांगतो. आणि तुम्हा सर्वांना एकच सांगतो, राजकारण कोणत्या पक्षाचं आपण करतोय, कोणत्या पक्षातून करतोय, कोणत्या नेत्यासाठी आपण त्यांचे कार्यकर्ते असू दे, आयुष्यभर आपल्याला ते करत आलो आणि करायचं असेल, परंतु या ठिकाणी येताना फक्त आपण आपल्या जातीचा माणूस आणि आपल्या जातीचं आंदोलन चालू आहे, आपल्या समाजाचं आंदोलन चालू आहे म्हणून सर्वांनी यायचे. राजकारण करत बसू, राजकारण आपली काय अवस्था आहे आपल्या सर्वांना तुम्हाला आम्हाला ज्ञात आहे, त्यामुळे तो विषय सोडून द्या. परंतु येत असताना सर्वांनी इथं आमचे समाज बांधव या जातीसाठी महाराष्ट्रातल्या कोट्यवधी बांधवांसाठी भांडतायत, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं धैर्य वाढवण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी या मंडपाच्या बाहेर जोडे काढायचे आपले राजकीय आणि इथं यायचे सगळ्यांनी. आणि सर्वांचे कर्तव्य आहे, कुणी काय कुणावर उपकार करत नाही. आज मी पुण्यावरून आलो म्हणजे मी काय दीपक भाऊवर, माऊलीवर आणि काय उपोषण करताना उपकार नाही केले. माझं कर्तव्य आहे, माझं एक काम आहे. महाराष्ट्रातील कोट्यवधी बांधवांना जर का न्याय मिळवून द्यायचंय तर हे माझं काम आहे आणि ते कर्तव्य सर्वांनी पार पाडायचे. एक दिवस एक दिवस फक्त आपल्या समाजासाठी, त्याच्या जातीसाठी, येणाऱ्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र.
येळकोट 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 येळकोट.